नमस्कार मित्रांनो, आपले Tech and Education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TAIT 3चे जे ऑफिशियल नोटिफिकेशन आले त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या नोटिफिकेशनबद्दल माहिती मिळेल. मित्रांनो, सदर नोटिफिकेशन हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत देण्यात आले आहे. मित्रांनो, आपल्याला परीक्षेसाठी अर्ज करण्याचा दिनांक 26 एप्रिलपासून सुरू होतोय ते 10 मेपर्यंत आपण परीक्षेसाठी अर्ज करू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याकरता अंतिम दिनांक हा 10 मे 2025 रात्री 11:59 असेल. तर प्रवेशपत्र हे आपल्याला परीक्षेचे 7 दिवस अगोदर मिळणार आहे व आपल्या परीक्षा या ऑनलाईन पद्धतीने होणार असून ऑनलाईन परीक्षेचा दिनांक 24 मे ते 5 जूनपर्यंत असेल. जर विद्यार्थी संख्या जर वाढली तर 5 जूनपेक्षा अधिक कालावधी देखील आपल्याला वाढवून मिळताना दिसू शकतो. मित्रांनो, आपण जर परीक्षेचा दिनांक बघितला तर 24 मे आहे, म्हणजे आजपासून जर धरलं तर एक महिनापेक्षा देखील कमी कालावधी आपल्याला परीक्षेसाठी आहे. मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी 15 दिवस व त्यानंतर लगेचच 15 दिवसांनी आपली परीक्षा सुरू होते. त्यामुळे मित्रांनो, एका महिन्यामध्ये आपली परीक्षा सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावर लवकरच तयारी करावी लागणार आहे. मित्रांनो, 1-2 दिवसामध्ये तुम्हाला परीक्षा कशी असेल, परीक्षेचं स्वरूप काय, परीक्षेचे कसे प्रकारचे प्रश्न असतात, परीक्षेचा अभ्यासक्रम काय, याविषयीची सविस्तर व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. त्यामुळे जास्तीत जास्त मित्रांनी चॅनल सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना देखील व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून त्यांना देखील परीक्षेचं स्वरूप काय असेल, अभ्यासक्रम कसा असेल, परीक्षेचे प्रश्न कसे असतात, परीक्षा कशा पद्धतीने होते याविषयीची सविस्तर माहिती मिळेल.